बकरी ईद मोठ्या उत्साहात सामाजिक बांधिलकीमध्ये साजरी करा: API Sunil Mane. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर आज मंगळवार दिनांक 11 जून 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता हातकणंगले पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व मुस्लिम बांधवांची बैठक बोलवण्यात आली होती. त्या बैठकीस मार्गदर्शन करताना API Sunil Mane म्हणाले, उघड्यावर कुर्बानी केली जाऊ नये. जातीय तेढ निर्माण करणारे स्टेटस सोशल मीडियावर व्हायरल करू नयेत. गोवंश हत्या किंवा गोवंश वाहतूक केली जाऊ नये. मांसाचे तुकडे रस्त्यावरती फेकू नये. तसेच मंदिर, मस्जिद, गुरुद्वार या ठिकाणी मांसाचे तुकडे किंवा त्याचे पाणी वतू नये. गरज पडल्यास बकरी ईदच्या अगोदर एकत्रित बैठक बोलवली जाईल. PSI Sambhaji Bhoskar म्हणाले, इतरांच्या भावना दुखावतील असे वर्तन करू नये. सर्वात महत्त्वाचे, अफवांवर विश्वास ठेवू नका. यावेळी इम्रान खतीब म्हणाले, आजपर्यंत इतरांच्या भावना दुखावतील असा कोणताही अनुचित प्रकार आमच्या समाजाकडून घडलेला नाही. तर शकील अत्तार म्हणाले, उघड्यावर कुर्बानी यापूर्वी झालेली नाही, इथून पुढेही होणार नाही. पोलीस प्रशासनास आमच्या समाजाकडून नेहमीच सहकार्य राहील व इथून पुढेही राहणार. पोलीस पाटील मोहम्मद पठाण म्हणाले, पोलीस प्रशासनाचे आम्हाला नेहमीच सहकार्य असते. बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या विषयावर चर्चा केली. या बैठकीस इम्रान खतीब हेरले, अस्लम पठाण रुई, रियाज जमादार हेरले, अमन मुजावर हातकणंगले, समीर मुजावर रुई, जहांगीर हजरत कुंभोज, अमीन सुतार कुंभोज, रईस मुजावर कुंभोज, मौलाना मेहबूब मुजावर कुंभोज, शकील अत्तार आळते, ग्रामपंचायत सदस्य भारत जमने कुंभोज उपस्थित होते. सदरची बैठक शांततेत पार पडली. या बैठकीचे नियोजन गोपनीयतेचे संग्राम पाटील यांनी केले होते. आमच्या प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 News.